उदगीर शहरात बिबट्याचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. लातूरच्या उदगीर शहरात बिबट्याचा वावर पाहायला मिळाला. शहरातल्या पारकट्टी गल्लीत आणि परिसरात बिबट्या वावरत असतानाचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झाला आहे. त्यामुळे संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान प्रशासनाच्या वतीने बिबट्या जेरबंद होईपर्यंत सावधानी बाळगावी असं आवाहन करण्यात आले आहे. शहरात बिबट्याचा वावर पाहायला मिळाला. शहरातल्या पारकट्टी गल्लीत आणि परिसरात बिबट्या वावरत असतानाचा व्हिडिओ सीसीटीव्हीत कैद झाला आहे. त्यामुळे संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान प्रशासनाच्या वतीने बिबट्या जेरबंद होईपर्यंत सावधानी बाळगावी असं आवाहन करण्यात आले आहे. सय्यद यकीन, News Tadka, लातूर.
त्या तेलाच्या पत्रावरून आमच्या पत्रावर आलं.
हां हां.
तिथून खाली उडी मारलं.
हां.
खालून त्या बाथरूममध्ये गेलं.
हां.
बाथरूमपासून त्या पायऱ्यावरून वरी आलं.
तुम्ही वरी होतो का खाली होतो?
मी मी वरी होते.
हां हां.
मी लघवीला उठले होते, वरी होते.
हां हां.
मग ते आवाज आल्यामुळं मग बघा म्हणलं तर इकडं बघायला आलं तर माझ्या समोरून समोरून त्या शेजाऱ्याच्या पत्रावर गेलं.
हां हां. म्हणजे तिथून उडी मारून तिकडं पलीकडे गेला.
इकडून उडी तिकडं मारलं पलीकडं, मग तिथून खाली गेलं.
हं, हं, हं. हं. हं, हं.
तुमचं नाव?
हं.
राहणार पाट पारकट्टी गल्ली उदगीर.
हं.
हां, मी इथे रहिवासी असून सहा सकाळी पाच वाजून सतरा मिनिटाला समोर आमच्या घराच्या समोर पत्र्यावरून एक बिबट्या आला.
हं. हं.
तसंच आमच्या खाल्या परिसरात फिरून तो वरी गच्चीवर गेला.
हं.
गच्चीवर आमची आई वॉकिंग करत होती, तर आमच्या आईच्या समोरून आमच्या आईच्या आईच्या बाजूनं बिबट्या गेला.
हं. हं.
पण ते आमच्या आईच्या लक्षात आलं की हे बिबट्या आहे, असं काहीतरी आहे असं वाटलं.
हं, हं.
तर तसंच गच्चीवरून तो खाली गेला.
हं.
त्यानंतर आईनं आठ वाजता मला कळवलं की बा असं असं आपल्या घरात काहीतरी आले होते, तर तो बिबट्याच असेल असं तिला शंका वाटली.
हं. हं.
हं, मग त्यानंतर मी सी सी टी व्हीची पाहणी केली, त्याच्यामध्ये मला ते निदर्शनात आले, बिबट्या आहे असे निदर्शनात आले.
हं. हं. हं.
पण त्या बिबट्यानं आमच्या आईच्या बाजूला तसं काय हानी केलेली नाही.
हं. हं.
आज सकाळी सकाळी साधारणतः पाच वाजून सतरा मिनिटाच्या दरम्यान पारकट्टी गल्लीमधील आमच्या बागबंद्यांच्या घरी आपण पाहिलं की सगळीकडे सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेले जे फुटेज आहेत, C C T V footage आहे, ते खरे आहेत आणि सकाळी सकाळी तो बिबट्या या परिसरामध्ये आलेली ही बाबही खरी आहे. या संदर्भानं वन विभागाची जी काही लोकं आहेत, अधिकारी आणि कर्मचारी, त्यांनी त्या बिबट्याची जी काही ज्या दिशेनं त्या तो गेलेला असेल किंवा इतर C C T V fit footage जे असतील परिसरातले ते तपासणं चालू आहे. आणि बिबट्या शक्यतो या परिसरातून किल्ला परिसरातील त्याच्या जंगलाच्या भागा दिशेने गेलेला असू शकतो, परंतु ही सगळी आपली शक्यता आहे. ॲक्च्युली जी स्थिती आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक तपासतायत. माझं आवाहन आहे प्रशासनाच्या वतीनं की या परिसरातील, विशेषतः हा जुना परिसर आहे, जुनं गाव आहे, या परिसरातील लोकांनी म्हणजे अफवांवर विश्वास न ठेवता किंवा काही जुने व्हिडिओज प्रसृत होत आहेत, जे सकाळी फिरतायत ते व्हिडिओज ओरिजिनल होते, परंतु याला जोडून काही इतर व्हिडिओसुद्धा अ, इकडे परिसरामध्ये फिरवले जाऊ शकतात. तर अशा व्हिडिओंवर विश अफवा अफवांवर किंवा व्हिडिओंवर विश्वास नका ठेवू. प्रशासनाच्या वतीनं ह्या सगळ्या मोहिमेवर लक्ष ठेवून आम्ही सगळे आहोत. पोलीस दल आहे, आम्ही आहोत, फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे आणि गस्तसुद्धा आम्ही या परिसरामध्ये वाढवणार आहोत, जेणेकरून लोकांना आश्वस्त वाटेल. त्यामुळं प्रशासन आपल्या सोबत आहे. मला परिसरातील सगळ्या लोकांना पुन्हा एकदा सांगायचं की आम्ही तुमच्या सोबत आहोत. पोलिसांची गस्त असेल आणि परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. बिबट्याची इथं या परिसरात असेल तर तो कॅच करू, नसेल, बाहेर गेला असेल तर मग आपण सुटकेचा निश्वास टाकू. धन्यवाद.